म्हणूनच ऑक्सिजनला प्राणवायू असे म्हणतात. वैज्ञानिक भाषेत ऑक्सिजनला प्राणवायू असे म्हणतात. वैज्ञानिक भाषेत ऑक्सिजनला ओटू असे म्हणतात. आपल्या पृथ्वीच्या वातावरणात एकतीस टक्के एवढे ऑक्सिजन आहे आणि पृथ्वीवरल्या सर्व सजीवांना एवढे ऑक्सिजन पुरेसे आहे. सजीवाच्या निरोगी वाढीसाठी शुद्ध ऑक्सिजनची आवश्यकता असते. आणि एकोणीसव्या शतकात औद्योगिक क्रांतीपासून पृथ्वीचे वातावरण सातत्यानेच प्रदूषित होत आहे. त्यामुळे येणाऱ्या शंभर वर्षात मानवाला ऑक्सिजन मास्क पराधीन करून जगावे लागेल. आणि त्याहूनही पुढची पिढी म्हणजे मानवाला ऑक्सिजन मास्क पाठीवर घेऊन फिरताना आश्चर्य वाटायला नको. ॲमेझॉन जंगल जगातले सर्वात मोठे जंगल आहे. जंगलाचे माप इतके मोठे आहे की त्यात इटली सारखे देश मापले जातील. आणि एकट्या ॲमेझॉन जंगलमुळे पृथ्वीला सतरा टक्के ऑक्सिजन मिळते आणि वणव्यामुळे त्या जंगलाला आग लागली. कितीतरी दिवस हा वणवा भडकतच होता. त्यामुळे लाखोंच्या वर वृक्षांची बळी गेली. त्यामुळे जगाला मिळणारे oxygenचे प्रमाण कमी झाले. सर्व जग चिंतेत पडलं. सन दोन हजार वीस मध्ये कोरोना व्हायरसचे महाभयंकर संकट जगावर कोसळले. कोविड नाईन्टीन कोविड नाईन्टीन हा विषाणू मानवाच्या फुफ्फुसांवर काम करत असत. त्यामुळे रुग्णांना कृत्रिम oxygenची गरज भासू लागली. अरे अरे माणसा तू वेडा की खुळा रे, अरे अरे माणसा तू वेडा की खुळा रे, ऑक्सिजन अभावी माणूस पाला पाचोळा, ऑक्सिजन अभावी माणूस पाला पाचोळा. कृत्रिम ऑक्सिजन न मिळाल्यामुळे अनेक रुग्णांवर मोठे संकट कोसळले. त्यामुळे कृत्रिम ऑक्सिजन बनवण्याचे काम मोठ्या प्रमाणावर होऊ लागले. जेव्हा कृत्रिम ऑक्सिजन विकत घेण्याची वेळ आली ना, तेव्हा मानवाला oxygenची खरी किंमत कळली. तेव्हा मानवाला oxygenची खरी किंमत कळली. तुझं आहे तुझा पाशी परी तू जागा चुकलाशी, तुझं आहे तुझा पाशी परी तू जागा चुकलाशी, अशी दयनीय अवस्था मानवाची झाली. अशी दयनीय अवस्था मानवाची झाली. oxygenचा एकमेव नैसर्गिक क्लॉथ हा पृथ्वीवर उपलब्ध होता, तो म्हणजे वृक्ष. परंतु मानवाने शहरे वसवण्यापोटी वृक्षांची बेसुमार तोड केली. त्याचेच परिणाम आज जगाला भोगावे लागतायत. त्याचेच परिणाम आज जगाला भोगावे लागतायत. सोळाव्या शतकात संत तुकारामांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वनचरे पक्षी सुस्वरे आळती अशी अभंग रचना करून आपल्याला वृक्षांचे महत्त्व सांगितले होते. परंतु माना मानवाने शहरे वसवण्यापोटी वृक्षांची बेसुमार तोड केली. एक झाड वर्षभरात एक झाड वर्षभरात मानवाला पंधरा लाख रुपयांचे ऑक्सिजन देते आणि मानवाला हानिकारक असलेले तीन किलो कार्बन डायऑक्साईडचा नाश करू शकते. त्यामुळे जास्तीत जास्त वृक्षांना संवर्धन करू. झाडे वाचतील तर ऑक्सिजन वाचेल, ऑक्सिजन वाचेल तर आपण वाचू आणि पृथ्वीचे प्राण वाचू आणि स्वतःला वाचू. झाडे लावा झाडे जगवा निसर्ग जेव्हा सांगत होता, झाडे लावा झाडे जगवा निसर्ग जेव्हा सांगत होता, तरी तकतक चालू होती, मनुष्य मात्र थांबत नव्हता. तरी तकतक चालू होती, मनुष्य मात्र थांबत नव्हता. कोरोना व्हायरस आला, श्वास न घेता येईना. कोरोना व्हायरस आला, श्वास न घेता येईना. ऑक्सिजन कमी पडेल, मनुष्य तर पडून मेला, मनुष्य तर पडून मेला. जल हवा प्रदूषण आता होणार नाही, जल, हवा प्रदूषण आता होणार नाही. जबाबदारीने वागा. निसर्गाच्या संरक्षणासाठी वृक्ष लागवडच करा, वृक्ष लागवडच करा. ऑक्सिजन किती महत्वाचा जगाला किंमत कळाली. ऑक्सिजन किती महत्वाचा जगाला किंमत कळाली. झाडे लावा, झाडे जगवा हे सांगण्यासाठी सर्व मंडळी वळली, सर्व मंडळी वळली. Thank you, धन्यवाद.